स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात आज सकाळच्या सुमारास टेम्पो भरून गोमांस सापडून आलाय. गोरक्षक यांनी हा टेम्पो पोलिसांना पकडून दिलाय. हजारो किलो गोमांस असलेला टेम्पो बंद पडला होता. दरम्यान टेम्पोला टॉय करण्यासाठी आलेल्या दुसऱ्या टेम्पोतही हजारो किलो गोमांस वाहतूक करून पुन्हा आल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये दोघांना पकडण्यात आलंय. दरम्यान आठवड्याभरात तालुक्यात ही दुसरी कारवाई असून गोरक्षक यांनीच पुन्हा एकदा पुढाकार घेऊन गोमांस पोलिसांना पकडून दिलंय. त्यामुळे पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
कर्जत तालुका जसा राजकारणामुळे चर्चेत राहिलाय तसा तो गोवंशीय जनावरांच्या तस्करीसाठी सर्वाधिक चर्चेत राहिलाय. तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांची तस्करी होतीये. याला पोलिसांचा वरदहस्त म्हणावा की आणखी काही असा आरोप गोरक्षकांकडून नेहमीच केला जातोय. तालुक्यातून गोवंशीय जनावरांची चोरी मोठ्या प्रमाणात वाढली असून या जनावरांची कत्तल करून कटिंग केलेलं गोमांस हे खाण्यासाठी इतर शहरात सर्रास पोहोचवलं जात असल्याचं चित्र समोर आलंय. खरं तर पोलिसांच्या मदतीनं येथील कसाई धारकांना कर्जत तालुका हा गोमांस वाहतुकीसाठी आणि विक्रीसाठी सोयीस्कर बनलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र दुसरीकडे हाच तालुका गोमांस वाहतुकीसाठी केंद्रबिंदू ठरतोय. गुरुवार 1 ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील चौक रस्त्याच्या दिशेनं निघालेला MH 47 AS 3164 हा पिकअप टेम्पो कर्जत 4 फाटा येथे बंद पडला होता. दरम्यान उपस्थित गोरक्षक आणि बजरंग दल तसंच शिवसंघटनांना संशय आला असता पिकअप टेम्पोची पाहणी केली असता टेम्पो भरून गोमांस दिसून आलं. यावेळी येथील टेम्पोमधील तरुण पळून गेल्याचं सांगण्यात आलं, तर एका तरुणाला पकडण्यात यश आलं होतं. दरम्यान बंद पडलेल्या पिकअप टेम्पोला टॉय करण्यासाठी आलेला टेम्पो MH 03 DV 4187 देखील संशयग्रस्त असल्यानं गोरक्षकांनी चालकासह टेम्पो ताब्यात घेतलाय. या टेम्पोमधून देखील हजारो किलो गोमांस वाहतूक केल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे आज हजारो किलो गोमांस पकडण्यात आलंय आणि 2 जणांना ताब्यात घेण्यात आलंय.
कोल्हापुरी वाड्याच्या समोर गाडी लावलेली, गॅरेजला म्हणून गाडी लावलेली. ते त्या टोचन करत होते. टोचन करता करता ते गाडी कारण दुसरी गाडी टोचन करत आणली. मला डाऊट आला म्हणून मी त्यांना आधार कार्ड विचारायला आलो. ते म्हणतात आम्ही पनवेलचं आहोत. पनवेलचे म्हणून तर मी जाऊन हा पडदा उघडला तर मला गोमांस दिसला. तर सचिन आला, सचिनला बोललो यांना पकडून धर. ते आम्ही दोघांना पकडले. तर ते 7-8 जण होते, ते पळून गेले.
साधारणतः किती वाजता झालं हे सगळं?
एक 9:30 9च्या दरम्यान. 9 वाजता मी आलो, गाडी लागलेली होती.
टेम्पो पकडला त्या ठिकाणी कर्जत पोलिसांच्या हाकेच्या अंतरावर एक पोलीस चौकी आहे. कायम येथे पोलीस तैनात असताना या गोष्टी पोलिसांच्या निदर्शनास न येता ते गोरक्षक पकडून देत असल्यानं पोलिसांच्या कामावर संशय व्यक्त केला जातोय. आठवड्याभरापूर्वी भर पावसात याच मार्गावर एका इनोव्हा कारमध्ये 600 किलो गोमांस सापडलं होतं. यावेळी चालकानं पळून जाण्यासाठी या गोरक्षक तरुणांवर गाडी अंगावर घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान गोरक्षकांनी मोठ्या जोखमीनं या कसायांना पकडलं होतं. एकूणच जे काम पोलीस प्रशासनानं चोख बजावणं अपेक्षित असताना गोरक्षक आपला प्राण मुठीत घेऊन करताना दिसतायत.
आज 10 दिवसापूर्वी साधारण त्याच्या आधी एक गोमांसाची गाडी पकडली होती. वावे गावामध्ये 3 बैल त्या दिवशी पकडले होते, जे आणले होते आणि विकायला घेऊन चाललेले होते. म्हणजे हे दिवसेंदिवस परत आता वाढलेले प्रकार, म्हणजे प्रकार नेहमीच होत असतात. आता हा त्यांचा जो फ्रिक्वेन्सी आहे याची ती पण वाढलेली आहे. याच्यावर लवकरात लवकर पोलिसांनी काहीतरी कारवाई करावी. आत्ता हे झालं, हे सगळं शांततेत झालं आणि सगळ्यांनी अत्यंत संयमाने, मुलांनी खूप संयमाने पोलिसांना फोन केला, पोलीस आले आणि सगळं प्रोसेस केली. साधारणतः आपण बजरंग दल असंच करत असतो, मुलं असंच करत असतात, पण नेहमीच संयमी मुलं असतील असं नाही. त्यामुळे अशा घटना घडायलाच नाही पाहिजे, याची काळजी आता पोलीस प्रशासनाने घ्यायला हवी आणि याच्यावर अत्यंत कडक काहीतरी लगेच पावलं उचलली पाहिजेत, अन्यथा हे नेहमी होत राहील आणि मग एखाद दिवशी भडका उडेल. हे लवकरात लवकर थांबवावं, हे याच्यापुढे ही काळजी आपण पोलीस प्रशासनाने घ्यावी.
तर छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी, कर्मभूमी आणि ही स्वराज्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे गोरक्षा केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना गोरक्षक असं म्हटलं जातं, त्याच रायगडमध्ये गेले अनेक वर्ष अगदी महाडपासून ज्या घटना घडत आहेत आणि आपल्या हिंदू बांधवांवरती जे काही हल्ले होत आहेत त्याचं एकमेव कारण ही जिहादी मानसिकता आहे. केवळ हिंदूंचं खच्चीकरण करण्यासाठी केवळ हिंदू तरुणांनाच नव्हे तर आता आपण हिंदू तरुणी असतील आणि या हिंदूंना पवित्र असणारी अशी गाय की जिथे नेहमी हे लोक गोवंशाची हत्या करत असतात, कत्तल करत असतात. खरं तर पोलीस प्रशासनानं, सरकारला सर्वांना माहिती आहे की ज्या ठिकाणाहून हे जे कापून चाललेले आहेत, जिथे आपल्या या गोवंश हत्या कत्तल केली जाते, जिथे साफसफाई केली जाते, हे सगळं त्यांनी चौकशी करून सुद्धा ज्या ठिकाणी कत्तल केली जाते असे कत्तलखाने उद्ध्वस्त पोलीस प्रशासन करत नाही. ही सर्वात शोकांतिका आहे. आणि ज्या ठिकाणी हे कत्तल करून आणलेलं आहे, हा गोमांस साफसफाई करून आणलेला आहे, त्याच्यावरती ते कत्तलखाना उद्ध्वस्त करावं. केवळ हा एकच टेम्पो नव्हे तर तो पुढचा टेम्पो सुद्धा जो टोचन करून चाललेला आहे तोही माल पोचून आलेला आहे असं दिसतंय आणि तोही साफसफाई करून आणलेला आहे.
केवळ या दोन गाड्यांच्या मध्ये जवळजवळ 7 ते 8 माणसं होते, फक्त दोनच पकडली गेली आहेत, बाकी पळून गेलेले आहेत. जी पळून गेलेली आहेत त्यांनाही पोलीस प्रशासनानं ताबडतोब अटक करावी, नाहीतर अन्यथा संपूर्ण हिंदू समाज, हिंदू हे धर्मवीर आहेत, हे आपल्या पोलीस प्रशासनाला घेराव घालतील.
त्यामुळे आता तरी कायद्यात सुधारणा करून अशा गो तस्करी करणाऱ्यांवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.